नमस्कार.
नमस्कार.
द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज मी यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहांतर्गत जे एक आपल्या आदरणीय कुंभार सरांची जे कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादन कशी बनवायची व ती मार्केटमध्ये गोडी, रंग, चव, साखर सर्व काही एकत्र येऊन विकायची कशी, याबद्दल जी एक आपल्या कुंभार सरांची महाराष्ट्रभर जी चळवळ चालू आहे त्या चळवळीचाच एक भाग म्हणून मी एक द्राक्ष शेतकऱ्याचा मुलगा संतोष महाजन आज मी मंगळवेढा लेंडवे चिंचोळे या गावी आदरणीय प्रतापजी लेंडवे यांच्या प्लॉटवरती विजिट देण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार.
सरांच्याबद्दल बोलायचं म्हटलं की स्वतः सर पैलवान आहेत. पैलवान करून गावामध्ये दुसरी बाग कोणती नाही, फक्त पैलवानाची एकट्यांची बाग आहे ते. आणि स्वतः शेती शिकून अभ्यास करून यश ॲग्रोच्या सानिध्यात येऊन शेती करतायत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया किती काम केलं, फिजिकल वर्क किती करावं लागतोय, यशच्या सानिध्यात येऊन काय शिकलात, ट्रेनिंगचा फायदा किती झाला, हे सर्व आपण स्वतः सराकडे जाणून घ्या. सर नमस्कार, नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रताप दासवे लेंडवे, मंगळवेढा, लेंडवे चिंचाळे.
हां
मोबाईल नंबर 8329475135.
सर, हां बोला.
आपण द्राक्ष ट्रेनिंग घेऊन आज 3 वर्ष ट्रेनिंग करतोय पूर्ण.
छान छान.
आणि माणिक चमनचा प्लॉट आहे पूर्ण.
हां हां,
ही साईज बघा तुम्ही, पॉईंट ही बेदाना प्लॉट आहे.
बरोबर.
लॉंग व्हरायटीचा बेदाना तयार करतोय आपण आणि बेदाना तयार करतोय.
बर बर, लॉंग व्हरायटीसाठी बेदाना वरायटी. बरोबर. सर, यश द्राक्षणीचं ट्रेनिंग घेतात 3 वर्ष झालं तुम्ही, बरोबर?
हा होय.
ट्रेनिंगमधून काय शिकलात?
कमीत कमी खर्च,
कमीत कमी खर्चात करायचं.
जास्तीत जास्त उत्पन्न आणि विनाकारण फवारण्या कमी झाल्या इथं.
बरोबर बरोबर, Correct correct.
भीती, डावणी, भुरी, करपा.
भीती मोडल्याच अगदी.
हा, आणि आपलं यश ॲग्रोचं काही स्प्रे निघाले तर मॅजिक स्प्रे,
वा, यस. हां हां,
परत मेजर स्प्रे आणि दुसरा आता नवीन एक काढलाय सरांनी मेजर स्प्रे.
मेजर स्प्रे. हां, तोच की मेजर स्प्रे आत्ता लेटेस्ट काढला. आंतरप्रवाशांची पूर्ण भीती मोडल्या धावणीसाठी असा.
मोडले. आपण 1 ते 26 दिवसापर्यंत एकच आंतरप्राय स्प्रे घेतलाय, काय ते ॲक्रोबॅटचा.
हां, ॲक्रोबॅट डायमेथो मार्फ. छान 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 छान.
हा,
म्हणजे खर्च कमी झाला आहे टोटल.
खर्च कमी झालाय.
आता GH स्प्रेमध्ये काय काय वापरलं सर आपण?
GS स्प्रेमध्ये वाय पॉवर, क्लासिक, इमेन्स, फुगवणीसाठी इमेन्स.
छान. हां हां, इमेन्स. वा वा, इमेन्सचा वापर, इमेन्सचा वापर केलेला फायदा झाला आहे.
होय, अतिशय
घर अतिशय छान भरला. हा तुम्हीच मनी फोडून दाखवा, इमेन्स वापरल्यामुळं किंवा घर भरलाय का नाही भरलाय.
हो,
इमेन्स वापरल्यामुळं सांगा म्हणजे.
गर गर आहे भरपूर.
हां
कुठलाही महिन तोडा, शेंड्या तोडा किंवा वरला तोडा,
बरोबर आहे. इमेन्स वापरल्यामुळं बरोबर बरोबर.
गर भरपूर आहे. गरासाठी आपल्याला लिक्विड सोडायची गरज नाही ना. इमेन्स असेल तर लिक्विडची गरज नाही थोडक्यात.
हां करेक्ट, लिक्विडच्या गरज नाही. बरोबर बरोबर आहे. सर आता तुम्ही
आणि आपण पानदेठ केल्यामुळं पानदेठचाही खर्च कमी आहे.
यस यस, पानदेठ परीक्षण मेन आहे.
पानदेठ मेन आहे ना.
करेक्ट. जसं डॉक्टर
पानदेठ केल्यामुळं आपल्याला सगळं खाल्लं जी न्यूट्रिशन आहे ती योग्य प्रमाणात टाकता येते ना.
न्यूट्रिशन मॅनेजमेंट.
20-25 दिवसात ते भरून निघते सगळं.
बरोबर बरोबर. ह्या झाडाला काय हवं आहे कधी कळणार आहे? ह्याचं पानदेठ परीक्षण केलं तर आपण जर डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर आपल्याला कधी सलाईन लावतोय?
पानदेठ केल्याशिवाय कळत नाही ना. हा,
रक्त रक्त चेक केल्यानंतर, रिपोर्ट चेक केल्यानंतर.
रिपोर्ट रिपोर्ट चेक केल्याशिवाय. हा,
तसंच पानदेठ परीक्षण करणं भविष्यात शेती करताना, जसं पैलवानांनी सांगितलं की माझी शेती मी पानदेठ केल्याशिवाय करत नाही, तशीच प्रत्येक शेतकऱ्यानं पांदेट परीक्षण हे केलंच पाहिजे. त्यावरती शेती पूर्ण 100% शेती पांदेटवरती अवलंबून राहणार आहे. भविष्यात शेती करताना प्रत्येक शेतकऱ्यानं तशी शेती करावी लागणार आहे.
नाही, पानदेठ कशाला पर्याय नाही ना.
हां, करेक्ट करेक्ट. पांदेट केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
सर, काय आहे, तुम्ही आता तुमच्या गावात शेती द्राक्ष बागायत भरपूर कमी आहे.
नाहीच, चिंचाळ्यात फक्त एकच बाग आहे आमची, पैलवान शेती फार्म तेवढा.
नाहीच. हा, स्वतः तुमची जेवढी बाग आहे. बरं, अडचणी
आता चालू 2025 पासून 7 एकर लागण करणार आहे तिथं.
हां हां, छान छान.
तुम्हाला प्लॉट दाखवतो मी. 7 एकर तयार करून ठेवला, आता फक्त लागण करायला राहिले.
लागण करायची आहे.
पृष्ठाची लागण करणार आहे.
यशच्या माध्यमात आल्यापासून शेतकऱ्यांच्या बागा वाढू लागलेत.
हा,
अगदी बरोबर ना?
वाढू लागले ते. हो.
हां,
तर आमच्या पाहुण्या सुद्धा 2 एकर काढून 3 एकर लावले. ते 2 एकर रान काढलं, तर दुसरी 3 एकर लागण चालू आहे तिथं मारापूरला.
अरे वा वा, लागण केली. चाल, बरं बरं. तुम्ही एक तरुण शेतकरी आहे.
होय.
तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला देणार, काय ट्रॅक देणार? तरुण शेतकरी आता भित्रत चाललाय, म्हणजे द्राक्ष शेतीत पैसे नाहीत बाबा, उत्पन्न येत नाही म्हणावाशे.
हो.
जर तुम्ही शिकून शेती केली तर तुम्ही स्वतः सल्ला काय देणार एक तरुण शेतकरी म्हणून?
नाही, शिकून शेती कशाला पर्याय नाही.
बरोबर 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 बरं, शिकलं पाहिजे.
कुठलंही नॉलेज घे झालं तर शिकून घ्यायला लागते. ढोबळ ज्ञान काय उपयोगाचं नाही ना.
काय काय बरं, स्वतः शिकलं पाहिजे तर शेती केली पाहिजे.
तर शेती.
बरं बरं, अगदी बरोबर आहे. धन्यवाद. तुम्हाला भेटल्यापासून आम्हाला आनंद झाला आणि येणारा द्राक्षाचा सीझन तुम्हाला हंगाम खूप खूप गोड जावो याच यश द्राक्ष नगरीकडून पांडुरंगाचरणी प्रार्थना.
धन्यवाद. हो,
नमस्कार.
नमस्कार.